सध्या गाजत असलेला विषय म्हणजे वाघ्या कुत्र्याचे रायगडावरील स्मारक. याबद्दल अनेक प्रश्न मनात उमटतात. खरंच त्याने महाराजांच्या जलत्या चितेत उडी घेतली का? आणि तसं नसेल तर त्याचं स्मारक नक्की कोणी बांधलं? असे अनेक प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. नमस्कार मंडळी, मी गणेश मांडवकर तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाबाबतीत श्री संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिले. त्यात हे स्मारक काढून टाकण्याची त्यांनी मागणी केली. हा विषय इतका गाजला की अनेकांनी त्याचा विरोध केला तर अनेकांनी या मागणीचं स्वागत केलं. या बाबतीत आपला इतिहास नक्की काय सांगतो ते आपण जाणून घेऊया. इसवी सन 1818 साली छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या राजधानी रायगडावर मोठ्या प्रमाणात तोफांचा मारा करून कर्नल प्रॉथरने 10 मे 1818 रोजी रायगड ताब्यात घेतला. त्यावेळी गडावर असलेल्या दुसऱ्या बाजीरावाच्या पत्नी वाराणसीबाई यांनी इंग्रजांविरुद्ध झुंज दिली, परंतु ती अपयशी ठरली. त्यानंतर जवळजवळ 60 ते 70 वर्ष गड दुर्लक्षित होता, कारण इंग्रजांनी गडावर जायला बंदी घातली होती. गडावरची बंदी उठवल्यावर गडावर सर्वप्रथम महात्मा फुले यांनी जाऊन प्रथमच शिवसमाधीचा शोध लावला. मग त्यासाठी लोकमान्य टिळकांनी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाची स्थापना करून त्यामार्फत निधी जमा केला, जो एका डेक्कन बँकमध्ये ठेवला असता ते पैसे पूर्णपणे बुडाले. कालांतराने लोकमान्य टिळकांचे निधन झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्वांनी एकत्र येऊन शिवसमाधीच्या जीर्णोद्धारासाठी सुरुवात केली आणि सुळे नामक व्यक्तीकडे समाधीच्या जीर्णोद्धाराचे कंत्राट दिले गेले. तरीही समाधीचे पैसे अपुरे पडत असल्यामुळे समाधीचा जीर्णोद्धार एका बाजूला चालूच राहिला. अचानक जीर्णोद्धार वेळी एक एक चिरा बाजूला करत असताना काही अंतरावर शिवछत्रपतींची रक्षा आढळली आणि त्याच्या बाजूला एक कवटी आणि काही हाडं आढळली. ती सर्व हाडं कोलकाता या ठिकाणी असलेल्या झूलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया इथे तपासणीसाठी पाठवण्यात आली असता त्यांच्या रिपोर्टमध्ये ती हाडं एका उदमांजराची आहेत असं लिहिलं गेलं. इथूनच सुरुवात झाली वाघ्या कुत्र्याच्या दंतकथेची. शिवसमाधीचा संपूर्ण तत्कालीन खर्च हा 19,000 रुपये असून त्यापैकी 5,000 रुपये मुंबई सरकारकडून तर 2,000 रुपये पुरातत्व खात्याकडून देण्यात आले. तरीसुद्धा पैसे अपुरे पडत असल्यामुळे संघाचे काही सदस्य तुकोजीराव होळकर यांच्याकडे निधीसाठी गेले असता इंग्रजांच्या भीतीपोटी त्यांनी घरचा कुत्रा मेला आणि त्याचं सूतक पडले आहे असं कारण देऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं.
त्यावेळी संघातील सदस्यांनी असं सांगितलं की आम्ही त्या कुत्र्याचं स्मारक गडावर बांधू, तुम्ही त्यांच्याच नावाने आम्हाला निधी द्या. आणि त्याचवेळी तुकोजीराव होळकर यांनी 5000 रुपये निधी दिला. परंतु या सर्व घटनेला मी केवळ एक दंतकथा मानतो, कारण ह्याबद्दल आपल्याकडे एकही पुरावा नाही. याचं कारण म्हणजे ज्या तुकोजीराव होळकर यांनी शिवछत्रपतींवर केळुसकर यांनी लिहिलेल्या पहिल्या चरित्राच्या जवळजवळ 4,000 ते 4,500 प्रती विकत घेतल्या आणि त्या भारतातील अनेक संग्रहालयांना भेट म्हणून दिल्या, कारण शिवछत्रपतींचा इतिहास सर्वत्र पसरला पाहिजे. तेच तुकोजीराव होळकर इंग्रजांच्या भीतीपोटी निधी देण्यास कसं नकार देतील, हाच एक मोठा प्रश्न. जर तुम्ही वाघ्या कुत्र्याच्या स्मारकावर पाहिलात तर त्याच्या एका बाजूला तुकोजीराव होळकर यांनी दिलेल्या निधीबद्दल एक शिलालेख आढळतो, तर दुसऱ्या बाजूला राजसंन्यास नाटक मधील अर्पणपत्रिका बाबतीत शिलालेख आढळतो. थोडक्यात सांगायला गेलो तर तुकोजीराव होळकर यांनी निधी हा शिवसमाधीसाठी दिला, पण तोच निधी वाघ्या कुत्र्याच्या स्मारकासाठी वापरला असा दाखवून दिलं गेलं. महाराजांच्या इतिहासावर आधारित आणि समकालीन पुराव्यांच्या आधारावर सर्वात पहिला म्हणजे साक्षात शिवछत्रपतींच्या आज्ञेने लिहिलेल्या शिवभारत ग्रंथात आणि सभासद बखर तसेच इतर कोणत्याही कागदपत्रात या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही. त्यानंतर 1896च्या आसपास कुलाबा गॅझेटियर नावाचे गॅझेटियर प्रसिद्ध झाले, त्यातसुद्धा कोणताही असा उल्लेख आढळत नाही. कर्नल प्रॉथर, रिचर्ड टेम्पल यांच्या लिखाणात सुद्धा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही, कारण ह्याचा सर्वात पहिला उल्लेख हा चिग गोगटे यांनी 1905 साली लिहिलेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात आढळतो. त्यात ते असं लिहितात की महाराजांचा अंत झाल्यावर त्यांचे प्रेत पालखीत घालून दहनभूमीवर नेण्यात आले. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला. दहनविधी आटोपल्यावर पालखीत महाराज नसून ती रिकामी चालवली आहे असे त्या कुत्र्याने पाहताच त्याने धावत जाऊन एकदमच महाराजांच्या चितेत उडी घातली आणि आपणास जाळून घेतले. दुसरा उल्लेख हा आपल्याला राम गणेश गडकरी यांनी लिहिलेल्या राजसंन्यास या नाटकात आढळतो. राजसंन्यास या नाटकाबद्दल वेगळं काही सांगायची काहीही गरज नाही, कारण त्याच नाटकात राम गणेश गडकरी याने छत्रपती श्री संभाजी महाराजांचा सरळ सरळ शब्दात अपमान केलेला आहे आणि त्याच नाटकाची अर्पणपत्रिका अजूनही ह्या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकावर आपल्याला पाहायला मिळते. या राजसंन्यास नाटकामध्ये त्यांनी असं लिहिलंय की थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या हे समर्था घरचे श्वान खरोखरीच सर्वांनी मन देण्यासारखे होते. हा इनामी जीव आबासाहेबांना कधीही विसंबत नसे. अखेर प्रभूचे शुभवसान झाल्याबरोबर या मुक्या इनामी जीवाने त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाखाली असलेला तो चौथरा नक्की कोणाचा आहे हा प्रश्न तुम्हाला पडलेलाच असेल.
तो चौथरा अजून दुसरं कोणाचा नसून तो पुतळा मातोश्रींच्या समाधीचा चौथरा आहे. कारण महाराजांच्या निधनानंतर पुतळा मातोश्री सती गेल्या होत्या आणि त्यांची सतीशिला अजूनही तुम्हाला रायगडावर असलेल्या शिरकाई देवीच्या मंदिरात पाहायला मिळते. थोडक्यात सांगायला गेलो तर 1927 साली महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार पूर्ण झाल्यानंतरच या वाघ्या कुत्र्याचे स्मारक तिथे उभारले गेले, ज्याला कोणताही समकालीन पुरावा उपलब्ध नाही आणि ते स्मारक तिथून काढलंच पाहिजे या संभाजीराजे छत्रपती यांच्या मागणीला Durgsevak Sahyadriche या चॅनलचा जाहीर पाठिंबा. ते स्मारक काढून तिथे पुतळा मातोश्रींचे स्मारक उभे राहावे हीच माझी आणि समस्त शिवभक्तांची इच्छा. ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन ऐतिहासिक माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.